बाई, भुका लागली ते जेवायचं. ही भांडी घासायची पडली ती हा. ही भांडी अशी ठेवते, आधी जेवण करते. जेवायला तर काय दररोज ती डाळ आणि चपाती, मला तर खाऊच वाटत नाही. चल, दीदी जेवाय बसली, दीदी बरोबर जेवती, म्हणजे तेवढंच काय गेलं तर गेल्या दोन तीन चपात्या माझ्या पोटात. नाहीतर मला तर काय खाऊ वाटत नाही. चल, दीदीला हाक मारते. दीदी काय, दीदी काय करते ग?
ए, काय ग उग सकाळपासून मरू मरू उग काम केलंय तर जेवती मी तर उग बोलवायला लागली. सकाळ धरून एक घास घातलाय तोंडात तर येतोय बरं मी जेवती.
हा हा हा, चला आता म्हणलं मला तर आधीच भाकर खाऊ वाटत नाही, पण म्हणलं बळबळ गेली तर गेले दोन चार चपात्या पोटात माझ्या, दिदी बरोबर खावावं.
मम्मी.
काय?
माझं तर पोट भरलं होतं, तुला एवढी शिळी चपाती एक राहिली बघ.
शिळी चपाती राहिली का मला?
हा.
बाई, मला तर शिळ अजिबात खाऊ वाटत नाही, मला नरड्याच्या खालीच उतरत नाही शिळ.
परवा दिवशी मटण आणलं तेव्हा कशी खात होती, शिळ आवडत नाही म्हणती. बघून खायची वेळ आली तर बाग चाटून चाटून सुद्धा खात होती की काला करून खात होती. हलकं तुला सो फोडायची वेळ आली तर हलकं फोडू फोडू खात होती आणि मला शिळ आवडत नाही.
मला मला फक्त शिळी मटणाची भाजीच आवडती ग. मला ही असली शिळी चपाती ती काय आवडत नाही. ही शिळी चपाती खाल्ली, माझ्या पोटात दुखायला लागलं, काय करते?
हं? शिळ आवडत नाही. काय बाया बाया, चपाती आणि तुझ्या पोटात दुखते. मटणाची भाजी खाल्ल्यावर नाही दुखत. चार पाच चपात्या कुस करून खातीस की. पप्पाला आणून लावू का अजून थोडं?
नाही लागत
बस शांत खायशी चपाती.
खाती बाई, जा उठून तिथनं.
लागली.
मला शिळच खायला लागते सारखं.